नमस्कार, मी आहे आपला अँकर असलम मिर्झा आणि आज आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक 5 उमेदवार, महायुतीचे, राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे एक उमेदवार आहेत बागवान अंजुम ताहिर. गेल्या अनेक वर्षांपासून घरामध्ये राजकारणाचा वारसा असलेले, त्यांच्या घरामध्ये आई वडील हे देखील नगरसेवक राहिलेले आहेत आणि आज मोठ्या गॅपनंतर पुन्हा ताहिर बागवान हे मैदानात उतरले आहेत. नेमकं का उतरण्यात आलं, काय प्रभागाला घेऊन त्यांची काम करण्याची इच्छा आहे, या संदर्भात आपण थेट आहोत. आपल्या सोबत आहेत ताहिर बागवान.
नमस्कार.
नमस्कार ताहिर भाई, आज आपण राष्ट्रवादीच्या पार्टीकडून, महायुतीकडून प्रभाग क्रमांक 5 मध्ये आपण उभे आहात उमेदवारी.
नमस्कार. बरोबर.
गेल्या अनेक दिवसांपासून आपल्या घरामध्ये राजकीय घडामोडी, राजकीय याच्यामध्ये आपले आई वडील हे नगरसेवक राहिलेले आहेत आणि खूप मोठा गॅप झाला.
बरोबर.
आता काही दिवस आपण शांत होता.
हो.
नेमकं प्रभाग 5 मध्ये आपण निवडणूक लढवण्याचं ठरवलं, नेमकं काय कारण आहे याचं?
हो. तर कारण असं आहे, बरेच ते भागातल्या लोकांचे, भाग क्रमांक 5चे, आमच्या समाजाच्या लोकांचे असं म्हणणं होतं का भाई आपल्या बागवान समाजातून एक उमेदवारी कॅन्डिडेट पाहिजे, या भागातले जे प्रश्न सोडू शकतं. भागातले काही लोकांचे बी आम्हाला फोन वगैरे आले, आम्ही बरेचसे घरात चर्चा केली का बाबा नाही आता आपल्याला एक उमेदवारी द्यावा लागेल, कारण भागातले भरपूर कामं रखडलेले होते.
ताहिर भाई, प्रभाग 5 मध्ये पुन्हा आपण उमेदवारीसाठी लढवण्यासाठी उभं राहावं असं आपल्याला का वाटतं?
पण भागातल्या लोकांचे फोन वगैरे, तर काही लोकांचे आमच्या समाजाचे फोन, बागवान समाजाचे काही कामं असते, अडीअडचण आहे, त्याच्यामुळे आम्ही याच्यामध्ये उतरलो. पण कसं आमचे जर भागातले भरपूर काम अपूर्ण राहिलेले आहे, ते आपल्याला पूर्ण करायचे. लोकांनी म्हटलं तुम्ही चांगलं घराणं आहे, तुमचे तुम्ही 10 वर्ष काउन्सिलर पद बघितले तुमच्या आईवडिलांनी, त्या परिस्थितीमध्ये लोकांचा आपण मान ठेवून आपण या परिस्थितीमध्ये उतरलो. आपण भागातले भरपूर कामं रखडलेले आहे. भुयारी गटार आहे, गटारीचे पाणी जरा खराब येतं आमच्या भागाला, त्याचं आम्हाला त्याचं बी जरा त्याच्यामध्ये हे करायचं. लोकांचे भरपूर आम्हाला हे आले लोकांचे, साहेब तुमच्या घरातून एक वारसा परत द्या.
आपण आता इतक्या गॅप नंतर पुन्हा उमेदवारी लढवण्याचं ठरवलं, मग आता राष्ट्रवादीचं घड्याळच आपण का निवडलं?
बरं. राष्ट्रवादी घड्याळ आपण असं निवडलं साहेब, असं महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये सरकार त्यांचं आहे आणि आपल्याला जर भागाचा जर विकास करायचा आहे तर आपल्याला निधीची गरज भरपूर पडणार आहे.
हो.
हां, त्याच्यामुळे आम्ही आज सर्वांनी चर्चा केला की महायुतीबरोबर जाण्याचं आपण हे एक हे केलं. सरकार तर गल्ली ते दिल्ली त्यांचं आहे आज. मग आपल्या श्रीरामपुरात तर दुसऱ्या पक्षाबरोबर जाऊन काय आपला फायदा होणार नाही, भागाचा विकास होणार नाही. त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला का महायुतीबरोबर जायचं. घड्याळ आणि कमळाचं दोघांची महायुती झाली, आम्ही त्यांच्याबरोबर गेलो, आम्ही घडीच्या चिन्हावर आम्ही लढतोय.
आता आपण पहिले एक सांगितलं का वार्डामध्ये, भागामध्ये गटरींचे असतील किंवा विकास कामासंदर्भात आहे, तर नेमकं कोणती विकास कामं या ठिकाणी राहिली, काय कामं आहेत?
विकास कामं असलं असं एक भरपूर विकास कामं बाकी आहे. भागातले लोक इथं कंटिन्यू कचऱ्याला पडत असतो, लोकांच्या तक्रारी असतात. इथं नगरसेवक आज 9 वर्षापासून, आपल्या 3-4 वर्षापासून नगरपालिका नगरसेवक नव्हते. मग लोकांचे आम्हाला फोन येते, भाई तुम्ही याच्यामध्ये उतरा, म्हणजे तुम्ही चांगले लोक आहे, तुम्ही उतरा, आमचे भागाचे प्रश्न होतील. मग कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे, गटारीचा प्रॉब्लेम आहे, हे भरपूर असे प्रॉब्लेम. कारण भागाला कोणी वाली राहिला नाही, भागाला कोणी वाली राहिला नाही. त्याच्यामुळे आम्ही निर्णय घेतला का चलो आपण याच्यामध्ये उतरू.
बागवान साहेब, आता आपल्या प्रभागामधून आपल्याला निवडून दिलं तर सर्वप्रथम कोणत्या अशा रखडलेल्या कामं आहेत का ज्याला आपण प्राधान्यानं प्रथम दर्शनी त्याला कामाला वेळ सुरुवात करणार, असे काय काम आहे?
बरोबर. रखडलेले काम असल्यामुळे भरपूर आहे. <clears throat> भागातले आपले गटारीचे काम बाकी आहे, पाण्याचे काही प्रश्न आहे, पाणी येत नाही आमच्या भागाला, पाणी खराब पाणी येतं आमच्या भागाला, त्याचा एक प्रश्न मार्गी लावू. एक बाकी वगैरे रोड वगैरे खराब झालेले आहे, त्याचा प्रश्न मार्गी लावू. दुसरे ते कचऱ्याची गाडी टाईमवर येत नाही, ते एक आपण त्यांना तिथं COला सांगून नगरपालिका जवळ नगराध्यक्ष आपण कंटिन्यू इथं गाड्या कंटिन्यू पाठवत जाऊ. भागातले भरपूर जे प्रश्न आपण त्याला सोडवण्याचा प्रयत्न करू आपण.
आता हे रोजच्याच गडबडी आहेत, पाणी असेल, रस्ता असेल, सांडपाण्याची व्यवस्था असेल.
बरोबर बरोबर.
आज नवयुवक जो तरुण आहे देशाचा, हा कुठेतरी वेगळ्या ट्रॅकला जाताना दिसतोय. या युवकांसाठी आपल्याकडे काही योजना आहेत का, त्याला एकत्र आणून एका ठिकाणी चांगल्या मार्गावर नेण्याचं काही काम आपल्याकडे आहे?
हो, योजना आहे ना आमच्या सरकारकडे, योजना भरपूर आहे. आमच्या महायुती सरकारकडे योजना भरपूर आहे. आम्ही त्या योजनेच्या माध्यमातून आम्ही युवकांना जवळ घेऊन त्यांचा आपण काहीतरी पुनर्वास करू, आपण त्यांचं तिथं काहीतरी आपण करू. MIDCमध्ये बरेच प्रोडक्ट चालू आहे MIDCमध्ये, त्या उद्योगात आपण युवा पिढीला आपण तिथं जोडण्याचं काम करू.
त्याचबरोबर आता महिलांची एक समस्या असते.
हो,
आज खूप बचत गट वगैरे चालू आहे, पण महिलांना पाहिजे रोजगार.
बरोबर. हो.
आजचे जे बचत गट चालू आहे ते पैसा देतात, मात्र रोजगार मिळावा यासाठी आपल्याकडे काही योजना आहे?
रोजगार मिळवण्यासाठी आमच्याकडे अशी योजना आहे, आमच्या महायुती सरकारचं ते बचत गटचे काही आहे, काही अगरबत्तीचं आहे, काही अजून दुसरे काही काही प्रोडक्ट आहे, महिला बचत गटचे आहे, काही मोदी केअरमध्ये काही ते आहे. आपण ते आणण्याचा प्रयत्न करू. आपण आपल्या भागामध्ये ते आणण्याचा प्रयत्न करू, महिलांना ते रोजगार देण्याचा आपण पूर्ण पूर्ण प्रयत्न करू आपण.
आपल्याला या प्रभागात 5 मधून लोकांनी निवडून दिलं किंवा लोकांनी निवडून द्यावं यासाठी आपण लोकांना काय संदेश द्याल?
होणाऱ्या 2 डिसेंबर रोजी आपलं मतदान हक्क बजवा. 2 डिसेंबर रोजी त्या महायुतीचे तिघं कॅन्डिडेटला भरघोस मताने विजय करा आणि आपले काम करण्याची संधी द्या.
आज आपल्या सोबत होते प्रभाग 5चे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार अंजुम ताहेर बागवान यांचे मिस्टर ताहेर बागवान. त्यांची मनोगते, भावना आणि प्रभागासाठीची भूमिका तुम्ही ऐकली. निर्णय तुमचा, भविष्यही तुमचं. आज आपणच ठरवणार कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला घरी पाठवायचं. अशाच नवनवीन कार्यक्रमासाठी पाहत राहा TIRANGA NEWS 24 तास. पुन्हा भेटूया नवीन पाहुणे, नवीन कलाकार, नवीन प्रश्न, नवीन चेहरे. तोपर्यंत पाहत राहा TIRANGA NEWS 24 तास.